नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण चाललो आहे जानोरीला आता मसरूळवरून. तर आमची धनश्री गाडी चालवत आहे आणि मी तिच्या पाठीमागे बसलेलो आहे. हे बघा, इथं हे मंदिर, शेती वगैरे. इकडचं दृश्य म्हणजे नैसर्गिक दृश्य म्हणजे खूप अभूतपूर्व. हे ते म्हणतात ना, रम्य ही स्वर्गाहून लंका, तशी परिस्थिती आहे. आताच पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळं इकडे तिकडे हिरवंगार. म्हणून मी तुम्हाला असं म्हटलं, रम्य ही स्वर्गाहून लंका. हा बघा, हा रस्ता आहे वरवंडीवरून शिवनई, शिवनईवरून आंबा, आंब्यावरून जानोरी, असा हा रस्ता आहे. पुढं एअरपोर्ट लागतं. तसंच ते हायवेने जाण्यापेक्षा हा रस्ता सुटेबल आहे. हायवेने कसं ट्रॉफिक वगैरे असते, त्याच्यामुळं हा रस्ता खूपच छान आहे. बघा, हे डोंगर कसे हिरवेगार दिसायला लागले. शेवटी म्हणजे निसर्गाच्या पावसाचं जे पाणी आहे ना, ते पावसाचंच पाणी. असं तुम्ही किती हे करा, एवढा निसर्ग तुम्हाला एवढं हिरवा रान दिसणार नाही. शेवटी एक जरी पाऊस पडला ना, तिकडे तिकडे हिरवं दिसायला लागतं. आता पुढे महावीर कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते.